मराठी विषयाच्या अंतर्गत आज आम्ही शब्द डोंगर हा प्रयोग करून पाहत आहोत आणि या प्रयोगासाठी आम्ही आमच्या वर्गामध्ये चिठ्ठ्या तयार केलेल्या आहेत. या चिठ्ठ्यांमध्ये जोही शब्द येईल त्या शब्दापासून यांना वाक्य बोलून दाखवायचे आहेत. एका शब्दापासून अनेक वाक्य कसे तयार करता येईल या खेळाचा प्रयोग आज प्रत्यक्ष वर्ग आठव्यामध्ये आम्ही करून राहिलेलो आहोत. तर पहिली विद्यार्थिनी आपल्या खेळाला सुरुवात करेल.
माझे नाव सलोनी रमण बडगे आहे. मी वर्ग आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पी डी राहांगडाले विद्यालय आहे. मी आई हा चूज केलेला आहे. आई, माझी आई छान माझी आई छान आहे. मला रोज रोज पदार्थ बनवून देते. माझी आई सर्व जगातली श्रेष्ठ आई आहे. धन्यवाद. Thank you.
चिठ्ठी दाखवशील.
माझे नाव कशिश ज्ञानेश्वर रांगडाले आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आम्ही आज अ, पर्वत डोंगर हा खेळ घेऊन आलो आहोत. माझी चूज केलेली चिठ्ठी शाळा आहे. माझी शाळा खूप छान आहे. अ, मी शाळेत गैरहजर राहू शकत नाही. मला शाळा खूप आवडते. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव खुशी देवेंद्र चौधरी आहे. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पी डी राहांगडाले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गोरेगाव हे आहे. मी तुमच्यासमोर एक चिठ्ठी दाखवत आहे. चिठ्ठीचं नाव आहे घड्याळ. मी तुमच्या तुम्ही तुम्हाला चिठ्ठीमधून थोडी माहिती सादर करीत आहे. मला घड्याळ खूप आवडतात. घड्याला तीन काटे व बारा अक्षरे असतात. घड्याळ सर्वांच्या घरी असते. धन्यवाद.